Smart Ahmednagar news.
विधानसभेच्या अधिवेशनात कृषिमंत्री रम्मी खेळण्यात व्यस्त. विधानसभा डान्सबार जुगाराचा हाणामारीचा अड्डा झाला आहे. कोणी विधानसभेत हाणामारी करतो तर कोणी जुगार खेळतो. देश स्वतंत्र झाल्यापासून खूप कृषिमंत्री झाले, पण कोकाटे इतका नालायक कृषिमंत्री या राज्याला भेटला नाही. रोज सहा शेतकरी आत्महत्या करतात. सातशे शेतकऱ्यांच्या आत्महत्या या राज्यात झाल्या. एवढं महापाप कुठे फिरून देणार? या राज्याचे मंत्री असलेले वसंतराव नाईक चांगला पाऊस पडला तरी विधानसभेत पेढे वाटायचे. आताचे आमदार विधानसभेत हाणामारी करत आहे. राज्याचा कृषिमंत्री महत्त्वाच्या अधिवेशनात मोबाईलमध्ये जुगार खेळण्यात व्यस्त आहे. शेतकऱ्यांचा कर्जमाफीसाठी आंदोलन चालू आहे तरी कर्जमाफी दिली जात नाही. याचं कारण आज आम्हाला महाराष्ट्राला स्पष्ट समजलं. यांना जुगार खेळायला पैसा आहे, पण शेतकऱ्यांचे कर्ज माफ करायला पैसा नाही. याचं महाराष्ट्राचं चित्र राजकीय लोकांनी निर्माण केलेलं आहे. नालायक आमदार विधानसभेत पाठवले की त्याचा परिणाम भोगावाच लागतो. एका कृषी मंत्र्यांनी पीक विम्याचे पैसे बाईच्या नाचण्यावर उडवले व एकाने पीक विम्याचे पैसे रम्मी खेळण्यामध्ये उडवले. काय दुर्दैव आहे महाराष्ट्राचे. यांच्या गांडीवर पोकळ बांबूचे फटके दिले पाहिजे. हा काय शेतकऱ्याचं दुःख समजून घेतील भाडखाऊ. या कृषी मंत्र्यांची हकालपट्टी करा, याला घरी बसवा अशी आम्ही मागणी करतो. देवेंद्र फडणवीस होश में आओ, कृषी मंत्री होश में आओ. सम्राट अशोक सेना महाराष्ट्र राज्य, आकाशदादा शिरसाट. जय महाराष्ट्र, जय विदर्भ.
जय महाराष्ट्र, जय विदर्भ. विधानसभेत कृषी मंत्री रमी सर्कलमध्ये पत्ते खेळाचं काम करत आहेत. अनेक दिवसापासून या विधानसभेत हानीमारीसारखे प्रकार आणि शिवीगाळीसारखे प्रकार विधानसभेत चालू आहेत. अरे, हे विधानसभा आहे की डान्स बार आहे? सामान्य माणसाचे प्रश्न, शेतकऱ्यांचे प्रश्न या विधानसभेत मांडायला पाहिजेत, पण त्यावर आज चर्चा होताना दिसत नाही. आणि हे आमदार रमी सर्कल, हाणामारी आणि शिवीगाळ करून या महाराष्ट्राला कलंक लावण्याचं काम करत आहेत. अशा आमदारांना घरी बसवण्याचं काम केलं पाहिजेत, हेच आवाहन करतो. एक काळ अरे शेतकऱ्यांना चांगलं पाणी जर पडलं तर पेळ्या वाट्याचं काम वसंतराव नाईक सारख्या व्यक्तीनं तात्काळ यांनी राजीनामा देऊन खुशाल घरी आपल्या मनमानी कारोबार करावे, पण महाराष्ट्राचं वाटोळं करायचं काम तुम्ही करू नका, अशी आम्ही महाराष्ट्राच्या वतीनं मागणी करतो. आणि तात्काळ या कृषी मंत्र्याला घरी बसवण्याचं काम केलं पाहिजेत. हा कृषी मंत्री आहे की रमी मर रमी सर्कलचा मंत्री आहे हे सुद्धा जाहीर करायचं काम केलं पाहिजेत. लाज वाटू द्या जराशी कोकाटे.